नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक अशी इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी जी आहे फक्त चार मिनिट्स दूर जगातील सगळ्यात मोठ्या इंटरनॅशनल एअरपोर्टपासून, ज्याचं नाव आहे अल मक्तूम इंटरनॅशनल एअरपोर्ट. या कम्युनिटीमध्ये आज तुमच्यापाशी आहे एतिहाद रेल. दुबईमध्ये एंटायर जी सी सीला कनेक्ट करणारी Etihad rail very soon start होणार आहे, जी तुमच्या कम्युनिटीपासून क्रॉस होणार आहे आणि ज्याचं स्टेशन तुमच्या कम्युनिटीपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. जे मेट्रो स्टेशन प्लांट आहे तुमच्या कम्युनिटीच्या गेटवर आहे, जिथून डायरेक्ट केबल कार ॲक्सेस तुमच्या क्लायमेट कंट्रोल बोलेवर्ड मॉलपाशी येईल, ज्या ठिकाणी आर्ट गॅलरी पण येणार आहे, दोन फाईव्ह स्टार रिसॉर्ट्स असतील आणि eighteen kilometers long crystal clear lagoon हे तुमच्या अपार्टमेंटच्या जस्ट समोर आहे. इमॅजिन करा, डेझर्ट एरियामध्ये अशा पद्धतीची आजची एक आधुनिक पद्धती यूज करून जी काही टेक्नॉलॉजी वाईज या ठिकाणी डेव्हलपमेंट्स होत आहेत, त्या ठिकाणी आज तुम्ही पार्ट घेऊ शकता. आणि जे प्राइस पर स्क्वेअर फीट आजच्या डेटला फक्त बावीस हजार रुपये पर स्क्वेअर फीटच्या रेटला आजच्या ठिकाणी तुम्ही दुबईमध्ये एक एअरपोर्टच्या जवळ प्रॉपर्टी ओन करू शकता. पेमेंट प्लॅन खूप सिम्पल आहे, फक्त forty sixty payment plan, forty percent till the time of construction is happening आणि सिक्स्टी पर्सेंट ज्यावेळी तुमचं घर रेडी होईल. विचार करा, दोन कोटीमध्ये forty percent is something which is only eighty lakhs rupees तुम्ही आजच्या डेटला भरणार आहात येणाऱ्या दोन वर्षामध्ये आणि उर्वरित बाकी रक्कम तुम्ही येत्या टाईममध्ये मॉर्गेज करू शकता किंवा त्या टाईमला विकून त्याच्यामधनं प्रॉफिट कमवू शकता. सो अशी इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी आज माझ्याकडे आहे. सो तुम्हाला जर काही अजून इन्फॉर्मेशन याबद्दल पाहिजे असेल आणि तुम्हाला समजून घ्यायचं असेल की नक्की तुम्ही या ठिकाणी कसं इन्व्हेस्ट करू शकता, कॉन्टॅक्ट करा मला माझ्या नंबरवर आणि मी तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं लगेच देईन. Thank you so much.